चल इकडे.
जय महाराष्ट्र. खूप बरं वाटतंय, कारण का आज तुम्ही युवकांनी इकडे येऊन दाखवून दिलं. खरं तर दादा युवक आमदार आहेत की बेसिक मध्ये बसतात असं खूप वेळी कन्फ्युजन होतं लोकांना, पण आज युवकांची ताकद जी आहे तुम्ही दाखवून दिली आणि दादा हे युवक आमदारच आहे हे सुद्धा तुम्ही दाखवून दिले, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानते. अजून एक तुम्हाला सगळ्या आयोजकांचे मी अजून एक आभार मानते, कारण का आज मला वाटतं एक 10 ते 15 वर्षानंतर पहिल्यांदा, म्हणजे 15 वर्षानंतर पहिल्यांदा मला दादांसोबत बाईकवर बसायचा तुम्ही संधी दिली बाईकवर बसायची आणि पुन्हा एकदा आम्हाला आमचे जुने दिवस आठवले, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. खूप चांगला प्रतिसाद आहे, गावात गावात वाडीत वाडीत मी फिरते. आणि सर्वप्रथम तर मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगेन, थोडीशी खंत मला युवा सेनाकडनं एवढी आहे की आज माझी युवती सेना फक्त एक बेंच आहे आणि बाकी सगळे माझे युवक आहात. तर ह्याच्या पुढे जेव्हा पण कार्यक्रम होईल, तुमच्या बहिणींना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बायकोंना, सगळ्यांना सोबत आणा, कारण का युवती सेना सुद्धा वाढली पाहिजे. आणि योगेश दादा, म्हणजे मी दादा बोलते आहे माझा नवरा, कन्फ्युज नका हो. योगेश दादा, मी तुम्हाला शब्द देते की पुढच्या एक वर्षाच्या आत हा अख्खा हॉल फक्त युवतींनी भरलेला दिसणार, युवती सेनेच्या मुलींनी भरलेला दिसणार. आणि खूप चांगलं काम चाललंय. माझ्या मुस्लिम समाजातल्या महिला सुद्धा, युवती सुद्धा उभरून येत आहेत. मिनाज आणि मिनाज, माझ्याकडे 2 मिनाज आहेत. मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि ह्याच्या पुढे मला वाटतं शिवानी, कीर्ती आणि ऐश्वर्या ह्यांच्यावरती मी जबाबदारी सोपते. ह्यांच्यासोबत मी सुद्धा फिरणार आहे गावात गावात आणि आपली युवती सेनाची बांधणी करणार आहे. आणि हे सांगत असताना फक्त मला एक अभिमान वाटतो की योगेश दादा आज शिवसेना पक्षातले सर्वात कमी एजचे म्हणजे यंगेस्ट आमदार आहेत. आणि जी तुम्ही आज इकडे उपस्थिती दाखवली ह्याच्यावरनं मला वाटतं की पुढे योगेश दादा हे शिवसेनातले यंगेस्ट मिनिस्टर सुद्धा बनतील, इथे त्यांनी तुम्ही ग्वाही दिली आहे. आणि या.
की आम्ही दुसऱ्या कपल्सला बघते, ते कधी आम्हाला असे क्षण कधी स्पेंड करायला टाइम नाही भेटला. तो आज युवा सैनिकांच्या रॅलीमधनं मला वाटतं आज आम्हाला दोघांना तो वेळ भेटलाय, तर मला खूप बरं वाटतं.
मला पकडा हिरो होता उदाहरण पकडायला घाबरत होती फिल्ममधल्या हिरोतला एक विषय निघतो आणि दादा म्हणतात की त्याला राजकारणातला मी हिरो. हे सगळं ऐकताना, बोलताना आणि लोक दादा साथ घालताना तुम्हाला कसं वाटतं?
मला खूप अभिमान वाटतो माझ्या नवऱ्याचा. मी स्वतः सुद्धा फिल्म डिरेक्ट केलेली आणि जेव्हा प्रोड्यूस केलेली आणि माझे जे फिल्मचे डिरेक्टर होते त्यांनी मला जेव्हा योगेश दादांना पहिल्यांदा भेटले तर बोलले की अरे दादांनाच फिल्म मध्ये हिरो घेऊया. पण जसं तुम्हाला माहितीये दादांना फिल्म मध्ये हिरो नाही, रिअल लाईफ हिरो. म्हणजे एक असतो रिअल लाईफ हिरो आणि एक असतो रिअल लाईफ हिरो. तर दादांना रिअल लाईफ हिरो बनवून दाखवायचं होतं, जे त्यांनी आज बनवून दाखवलंय आणि जे आज तुम्ही सगळ्या रॅलीमध्ये बघितलंय, तर मला खूप अभिमान वाटतो माझ्या नवऱ्याचा आणि असंच चांगलं काम त्याने सातत्याने करत राहावं.